नमस्कार विद्यार्थी मित्र, आपल्या सगळ्यांचं एच डी एक्झाम या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. विद्यार्थी मित्र, शेवटपर्यंत फक्त व्हिडिओ बघा, कारण की यामध्ये मी तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ताचे कोणते कोणते महत्त्वाचे टॉपिक आहेत ते करायचे ते सांगितलं आहे, कशा प्रकारे तयारी करायची ते सांगितलं आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्र शेवटपर्यंत बघा. आणि इतकी मोठी स्पर्धा आहे विद्यार्थी मित्र, जवळजवळ दोन लाख एक लाख ऐंशी हजार विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्र सिरियस व्हा आणि शेवटपर्यंत फक्त व्हिडिओ बघा, तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार. शेवटपर्यंत बघा. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्र, नोंदणी आणि मुद्रांक विभागाच्या भरतीसाठी I B P S पॅटर्ननुसार गणित व बुद्धिमत्ता या दोन घटकांसाठी अत्यंत महत्त्वाचे मी खालील विश्लेषण दिले आहेत. तयारीसाठी काय काय करावे काय काय नाही याचं सर्व मार्गदर्शन मी केलं आहे. परत पुन्हा सांगतो विद्यार्थी मित्र, फक्त आणि फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कोणकोणते टॉपिक तुम्हाला करायचे आहे, कशावर प्रश्न विचारले जातात आणि कोणत्या कोणत्या गोष्टीचा तुम्ही अभ्यास करताना म्हणजे विशेष लक्ष दिलं पाहिजे, त्या संदर्भात महत्त्वाचा व्हिडिओ आहेत. फक्त आणि फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. I B P S पॅटर्ननुसार गणित ॲप्टिट्यूड विश्लेषण मुख्य टॉपिक्स, संख्याशास्त्र, नंबर सिरीज अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे विद्यार्थी मित्र. एक दोन प्रश्न विचारले जातात. सरासरी गुणोत्तर प्रमाण एक दोन प्रश्न, टक्केवारी एक दोन प्रश्न, लाभ तोटा म्हणजे नफा तोटा एक दोन प्रश्न, कामकाळ वेग एक दोन प्रश्न, पाईप्स म्हणजे नाही का नळ आणि टाकी एक दोन प्रश्न, अंतर्वेळ जलद व सावकाश म्हणजे नाही का एक गाडी निघली तर पुण्यावरून मुंबईला तिला जाण्यासाठी किती किलोमीटर एवढं अंतर आहे, तर किती तासामध्ये परत पुन्हा येईन, तर अशा प्रकारचे प्रश्न याच्यामध्ये विचारले जातात. त्याच्यानंतर सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, गुणफळ आणि त्याच्यानंतर सिम्प्लिफिकेशन अत्यंत महत्त्वाचं आहे म्हणजे टॉपिक आहे, म्हणजे सरळ रूप द्या, तो पण एक याच्यामधला टॉपिक आहे विद्यार्थी मित्र. आणि काहीतरी एक डेटा दिलेला असतो, म्हणजे एक पॅरे काय म्हणतात ते काय आलेख दिला असतो, ज्याच्यामध्ये दोन हजार चारला उत्पन्न, दोन हजार तीनला, पाचला, सातला अशा प्रकारे असतं. तिथं मांडणे आणि त्याच्यावरून प्रश्न विचारले जातात की याचं उत्तर काय आहे, कोणत्या साली सर्वाधिक उत्पन्न होतं, कमी होतं, किंवा इतरही काही टाईपचे वेगवेगळे प्रश्न आहेत. तर त्या प्रकारचं एक चार्ट असतो विद्यार्थी मित्र. गणितीय गणना, संख्या प्रणाली आणि भागाकार, शेषफल या गोष्टी गणितामध्ये पॅटर्नमध्ये विचारल्या जातात. एक दोन प्रश्न मी आत्ताच सांगितलं तुम्हाला की एक आलेखावर वगैरे विचारला जाऊ शकतो, शक्यता नाही आहेत, परंतु विचारण्याची शक्यता आहेत. त्यांनी यापूर्वी काही काही परीक्षेमध्ये विचारले आहेत. तर I V पॅटर्ननुसार आता आपण बुद्धिमत्ता बघू, विश्लेषण, त्यामध्ये कोणकोणत्या महत्त्वाचे टॉपिक आहेत. तर बैठक व्यवस्था इतका जबरदस्त प्रश्न विद्यार्थी मित्र, अत्यंत पक्क करा, शंभर टक्के एक ते दोन प्रश्न याच्यावर राहणार म्हणजे राहणार. त्याच्यानंतर कोडी, पझल, बॉक्स, फ्लोर म्हणजे नाही का वरच्या मजल्यावर, त्याच्या खालच्या मजल्यावर कोण राहतो, सुनील अ ए बी असं असतं, आलं लक्षात. त्यानंतर बॉक्स असतो, त्याच्यामध्ये संख्या टाकली असती, पझल काहीतरी आकृती दिलेली असतात. त्यानंतर विद्यार्थी मित्र रक्तसंबंध, नातेसंबंध, दिशा आणि अंतर, हा पूर्व दिशेला गेला, त्याच्यानंतर डावीकडे वळाला, त्याच्यानंतर त्याचं तोंड कुठे आहे, अशा प्रकारचे प्रश्न. त्याच्यानंतर वयानुसार गुंतागुंतीचे वयवारीवर सुद्धा प्रश्न विचारले जातात, हा किती वे कोणापेक्षा मोठा, ती याच्यापेक्षा मोठी. त्याच्यानंतर अटी आणि निष्कर्ष असतात, म्हणजे निष्कर्ष दिलेलं असतं, एखादं स्टेटमेंट असतं त्यानुसार. त्याच्यानंतर इनपुट आउटपुट, क्रम साखळी, त्याच्यानंतर सिरीज असतात विद्यार्थी मित्र, अल्फाबेट असतात किंवा नंबर असतात की त्याच्यानुसार घन त्याच्यामध्ये एक मिळवायचं, त्याच्यानंतर परत पुन्हा एक मिळवून, असं नंबरच्या सिरीज असतात. आणि जे आपले ए बी सी डी आहे त्याच्यासुद्धा सिरीज असतात. कोडिंग डिकोडिंग अत्यंत महत्त्वाचा, याच्यावर शंभर टक्के एक दोन प्रश्न राहणार म्हणजे राहणार. सोपा टॉपिक आहे हे. बुद्धिमत्ता जेवढे टॉपिक सांगितले मी अत्यंत सोपे आहे, अत्यंत सोपे विद्यार्थी मित्र. याच्यामध्ये फक्त जे सिरीज असतात, नंबर सिरीज वगैरे, त्याला वेळ जातो कारण की ते पटकन लक्षात येत नाही, परंतु तुम्ही सराव केला तर त्या गोष्टी लवकर साध्य होतात असं आहेत. त्याच्यानंतर पन्नास टक्के प्रश्न कोडी व बैठकीच्या मांडणीवर आधारित असतात आणि उर्वरित लॉजिकवर असतात. विद्यार्थी मित्र, तयारी करण्यासाठी गणित मूलभूत संकल्पना, त्याच्यानंतर बेसिक गणित वगैरे चांगलं करा. दैनंदिन म्हणजे पंचवीस ते तीन प्रश्नाचा दिवसाला सराव करा आणि प्रॅक्टिस सेट जो तुम्ही टॉपिक करशाल, समजा आज जर तुम्ही सरासरी केली तर त्याचे एक दहा ते पंधरा वीस प्रश्न लावा. त्याच्यानंतर सरळीकरण केलं म्हणजे नाही का सिम्प्लिफिकेशन केलं, सरळ रूपदा केलं तर त्याचे दहा पंधरा प्रश्न लावा. असे प्रत्येक टॉपिकचे दहा पंधरा प्रश्न लावा. बुद्धिमत्ता गणित फक्त आणि फक्त भावांनो प्रॅक्टिस प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिस, दुसरं काहीच नसतं. त्याच्यामुळं चांगली प्रॅक्टिस करा, बैठक व्यवस्थेचा चार्ट वगैरे चांगला पाठ करा विद्यार्थी मित्र. त्याच्यामुळं आणि पाढे, त्याच्यानंतर गुणोत्तर, खास करून विद्यार्थी मित्र सतराचा पाढा, एकोणीसचा पाढा हा पाठ करा, कारण की याच्यावर शंभर टक्के एक तेवीसचा पाढा एक झाला शक्यतो विचारित नाही, पण सतरा एकोणीस आणि तेवीस हे तीन पाढे आहे, हे पाठ करून टाका विद्यार्थी मित्र, कारण की याला कोणत्याही याने फोड होत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला ते पाठच लागतं. एक अठराचा करा, कारण की काळकाम वेगासाठी अठराचा वाचतो. त्याच्यानंतर बाकीचे पाढे वगैरे व्यवस्थित करा. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्र गणित आणि बुद्धिमत्ताचं मी तुम्हाला सगळं सांगितलं आहे. विद्यार्थी मित्र, जी के आणि जी एसचं अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. आपण तुमच्यासाठी फक्त तीस रुपयामध्ये ही पी डी एफ आणली आहेत. या पी डी एफचं वैशिष्ट्य असं आहे की I B P pattern I B P S पॅटर्नला धरून आपण यामध्ये जितके पण टॉपिक आहे जी के आणि जी एचचे चालू घडामोडीचे सगळ्या आणि सगळ्या टॉपिकचा यामध्ये आपण समावेश केला आहे. त्यामुळे तुमचे प्रश्न याच्यातून जाणार नाही. जी के आणि जी एचच्या अभ्यासक्रमाबरोबर तुम्ही जेव्हा अभ्यास करताय त्याबरोबर ही पी डी एफ लगेच घेऊन टाका. फक्त तीस रुपये किंमत आहे. इतकं भारी मटेरियल तुम्हाला कुठंच भेटणार नाही. आणि विद्यार्थी मित्र, हिचं मटेरियल म्हणजे ही जे पी डी एफ जो घेणार त्याला मी परीक्षा होईपर्यंत सगळे अपडेट देणार, म्हणजे चालू घडामोडीचे अपडेट देत राहणार. त्यानंतर इतरही नोट्स वगैरे पाठवत राहणार. त्यामुळे प्रत्येकाने ही पी डी एफ लगेच घेऊन टाका विद्यार्थी मित्र. किंमत फक्त आणि फक्त तीस रुपये आहेत, लय महाग नाही विद्यार्थी मित्र. आत्ताच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, तिथं टेलिग्राम चॅनल लिंक दिली आहे, त्यावर जाऊन पी डी एफ कशी घ्यायची वगैरे मी सगळं सांगितलं आहे. आत्ताच टेलिग्राम चॅनलवर जा विद्यार्थी मित्र आणि लगेच ही पी डी एफ घेऊन टाका. तीस रुपये म्हणजे जास्त काहीच नाही, परंतु मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो की तुमचं रिव्हिजन इतकं जबरदस्त होणार, याच्यातून तुम्हाला प्रश्न येणार म्हणजे येणार. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्र आपला व्हिडिओ होता. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, धन्यवाद, खूप खूप विशेष आभार.